आमच्या इथे शिवसेनेचे सचिव श्री संजय मशिलकर साहेब आले होते. त्यांच्या हस्ते वाटप सर्व झालं आणि आमची ही सेना आहे ती गोरगरिबांसाठीच आहे, जी काय ती समाजसेवा करण्यासाठीच आहे. आमची जी सेना आहे ती पुरी तेच काम करत आहे. फळं वाटली आम्ही, ती पण त्यांच्या हस्ते. उपेंद्र सावंत आमचे जे नगरसेवक आहे ते होते आणि आमची नगरसेविका ताई आपल्या होत्या, करंजे ताई, सुवर्णताई करंजे हे होते. म्हणजे आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक या सर्व कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहून सर्वांनी जे काय आमच्याकडनं जेवढी सेवा होते ती आम्ही केली आहे लोकांची.
पहिल्यांदा तर मी महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आई जगदंबेच्या चरणी त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी त्यांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसंच विक्रोळी विधानसभा प्रमुख अनिल पांगारे यांच्या नेतृत्वाखाली आज जे उपक्रम राबवले, जसं गोरगरिबांसाठी आपण कपडे वाटप केलं, खूप सुंदर उपक्रम राबवलं. तसंच बरेच जागेवर कार्यक्रम झाले, तसं फळ वाटप देखील आपल्या विधानसभेत करण्यात आलं. साहेबांच्या म्हणजे त्यांना जास्तीत जास्त आयुष्य लाभू दे, जास्त जास्त काय हे होऊ दे आणि बरेचसे उपक्रम राबवले. कन्नमा नगर देखील आपण तिथे पण ब्लँकेट वाटप केलं आहे गोरगरिबांसाठी. असे बरेचसे आज उपक्रम साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या विक्रोळी विधानसभेचे प्रमुख श्री अनिलदादा पांगारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विक्रोळी विधानसभामध्ये गरजू गरीब लोकांसाठी आम्ही कपडे वाटप घेतलेलं आहे, फळांचं वाटप घेतलेलं आहे, तसेच ब्लँकेट आमचे आपले माजी शाखा प्रमुख हे सगळे आम्ही शिवसैनिक या अनिलदादांच्या कृपेने आमच्या सहकार्याने आज जो विक्रोळी विधानसभेमध्ये विक्रोळी यांनी संपूर्ण विक्रोळी विधानसभेमध्ये आमचे 2 नगरसेवक आहेत, 5 शिवसेने शाखा प्रमुख आहेत आणि शिवसेनेचा जो मूळ मानबिंदू आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या 20% राजकारणाचं जे अनिलदादा पांगारेंनी आम्हाला हे संपूर्ण सहकार्य केलेलं आहे, या अनिलदादा पांगारेंच्या आशीर्वादाने आम्ही आज संपूर्ण विक्रोळीमध्ये आजच्या हा एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाने हा उपक्रम राबवलेला आहे आणि संपूर्ण कमीत कमी पूर्ण गरीब गरजू लोकांसाठी आम्ही कपडे वाटप, तसेच रुग्णांसाठी आम्ही फळं वाटप, तसेच इतर ह्याच्यासाठी ब्लँकेट वाटप केलेले. आणि आज ह्या निमित्ताने मी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांना त्यांच्या या उदंड आयुष्य लाभो, आई जगदंबे एवढीच प्रार्थना करतो. आणि तुम्ही आज सगळ्यांनी ज्या ज्या शिवसेने आम्हाला सहकार्य केलं त्या सर्व शिवसैनिकांचे विक्रोळी विधानसभेचे प्रमुख श्री अनिलदादा पांगारे यांच्यासह मी त्यांना हार्दिक धन्यवाद देतो. जय हिंद.
कॅमेरामॅन राहुलसह आकाश पगारे, Bharat 24 Taas.